होय, मी इंद्रायणीच बोलते. मी तीच इंद्रायणी जी आज नाही एकोणीसशे बहात्तर पासून प्रदूषित होते. मी तीच इंद्रायणी जेव्हा तुमची पालिका ते पार्लमेंट सत्ता होती. मी तीच इंद्रायणी जिला उगमापासून संगमापर्यंत तुम्ही यातना दिल्या. मी प्रदूषित होत असताना, मरणासन्न होत असताना पालिकेतील सत्ताधारी तुम्ही आणि राज्यातील सत्ताधारी तुमचे पालन करते अनभिज्ञ होते. पण दोन हजार चौदा नंतर एक आशेचा किरण दिसू लागला. नमामी इंद्रायणी नावाने विविध उत्सव तो करू लागला. माता गंगा म्हणून मला पूजू लागला. यामुळे गणपती विसर्जनापुरते घाटावर येणारे लोक किमान माझं नाव तरी घेऊ लागले. मला प्रदूषणाच्या जोखडातून मुक्त करण्यासाठी तो एकाकीपणे लढू लागला. सांडपाण्यावर प्रक्रिया करणारे प्रकल्प उभे राहू लागले. हजारो कोटी रुपयांचा नदी सुधार प्रकल्प अहवाल त्याच्या पुढाकारामुळेच तर मंजूर झाला. महाविकासाचा दावा करणाऱ्या अनेकांनी त्यांच्या सत्ताकाळात पर्यावरण विभागाकडून एनओसी सुद्धा मिळवून नाही दिली. एवढंच काय, आज माझी आठवण होणाऱ्यांना महापालिकेचे पदाधिकारी असताना आणि घरात सर्व महत्वाची पदे असताना माझी दया का बरं आली नसेल? अरे हां, आत्ता लक्षात आलं, निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे, पण मी विसरलेली नाही आणि माझे वारकरी भक्तही विसरणार नाहीत. तुम्ही वीस पंचवीस वर्षात केलेलं दुर्लक्ष अवघ्या काही वर्षात माझं प्रदूषण कसं बरं कमी करेल? वेळ तर द्यावाच लागेल ना. आता माझी तयारी आहे आणि मानसिकता सुद्धा आहे वेळ देण्याची आणि प्रामाणिकपणे काम करणाऱ्या माणसाला सामावून घेण्याची. मला खात्री आहे हा आशेचा किरण मला प्रदूषणातून निश्चितच मुक्त करेल, कारण हा लढा प्रामाणिक संघर्षाचा आहे आणि नमामी इंद्रायणी मोहिमेचा आहे. एक दोन दिवसात मोहीम फत्ते नाही होत, हा इतिहास आहे.